नमस्कार सर्व माता भगिनींना व मित्रमैत्रिणींना सर्वांना नमस्कार. आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजना या योजनेच्या बाबतीत आज आपण अपेक्षा करू शकतो की पाच वाजेपर्यंत पैसे यायला पाहिजे अशा प्रकारची आपण अपेक्षा करू शकतो. पण मी असं म्हणत नाही, मी एकदम क्लिअर क्लिअर सांगतो तुम्हाला, क्लिअर, कुठल्याही प्रकारची चुकीची माहिती देत नाही. मी हे सांगतो आहे तुम्हाला की पाच वाजेपर्यंत पैसे मिळू शकतात, क्लिअर, मिळतीलच असं नाही. आता तुम्ही म्हणाल सर मग तुम्हाला कन्फर्म डेट माहिती नाही का? तर अधिकृत जी काही तारीख आहे तर या अधिकृत तारीखची घोषणा आत्ता सध्या तरी आज घडीपर्यंत तरी करण्यात आलेली नाही. आता राहिला मुद्दा की मग कधी करण्यात येणार आहे, तर त्याच प्रकारची अपडेट देण्याचं माझं काम करतो आहे मी. कारण की बऱ्याचशा माता भगिनींना असं वाटतं आहे की मग तारीख आलेली आहे का, कुणाला पैसे मिळणं चालू झाले आहेत का, आणि कोणीतरी येतं क्लिअर आणि कमेंट बॉक्समध्ये लिहून जातं की मला साडेचार हजार रुपये मिळाले. आणि मी सांगतो आत्ता सध्या तरी नाही, पण आता इथून पुढे आपण बघूयात, कारण की मी त्या या गोष्टीच्या खूप टचमध्ये असतो की पैसे मिळाले की मी सांगितलं तुम्हाला लगेच तुम्हाला तासाभराच्या आत तुम्हाला व्हिडिओ येणार आहे. पैसे मिळायला सुरुवात झाली की तो व्हिडिओ तुम्हाला येणार आहे, पण मधल्या टायमामध्ये तुम्हाला अपडेट द्यायला नको का? तर त्यामुळे सांगतो आहे की आज आपण अपेक्षा करूयात की पाच वाजेपर्यंत पैसे हे आपल्याला आपल्या खात्यामध्ये येतील की नाही, आपण याची आपण वाट पाहूयात आज. कारण की याच्या अगोदर जर पाहिलं तर बँकेला सुट्ट्या होत्या. आता त्याच्यामध्ये पण एक गोष्ट महत्त्वाची आहे की काही बँकेला सुट्ट्या होत्या, काही बँकेला सुट्ट्या नव्हत्या, बरोबर. तर त्यामुळे पण बऱ्याचशा तारंबळ उडतो आहे. असो, महत्त्वाचा मुद्देश हा आहे या व्हिडिओचा की या व्हिडिओमध्ये तुम्हाला मला हे सांगायचं आहे की ॲज सच आजच पैसे मिळतील असं नाही, पण आपण अपेक्षा करू शकतो की पाच वाजेपर्यंत पैसे मिळतील. आणि यानंतर पण जर नाही मिळाले, कधी पण ज्या बी वेळेस तुम्हाला पैसे मिळणार ह्या येणाऱ्या दिवसामध्ये मी लगेच तुम्हाला अपडेट देणार आहे. परंतु लक्षात ठेवा, बऱ्याचशा माता भगिनींचे वेगवेगळे प्रॉब्लेम असतात, सर्वांचे सर्व समान प्रॉब्लेम असतात ना, सर्वांचे वेगवेगळे प्रॉब्लेम असतात. तर त्यांना जे काही समस्या असतात ते त्या कमेंट बॉक्समध्ये टाकतात, मी त्यांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्यांना येणाऱ्या टायमामध्ये जे काही त्यांना पैसे मिळणार आहेत कमीत कमी ते त्यांच्या हक्काचे पैसे त्यांना मिळावेत, हा माझा प्रामाणिक प्रयत्न असतो. थोडक्यात सांगायचं तात्पर्य, आपण आज पाच वाजेपर्यंत वाट पाहूयात. जर आपल्याला सप्टेंबरचा तिसरा हप्ता मिळाला तर अतिउत्तम आज, नाही तर येणाऱ्या टायमात तर नक्की मिळणार आहे. फक्त तारीख ही फिक्स नाही आहे, त्यामुळे असं होत आहे. Thank you so much.